नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. nashik लोकसभेतून छगन भुजबळांची माघार. येस बँक घोटाळा प्रकरणात rana kapoor यांना मोठा दिलासा, तब्बल 4 वर्षांनंतर जामीन मंजूर. वर्ध्यामधील सभेत नरेंद्र मोदींनी केले दमदार मराठीत भाषण. Congress चं काम म्हणजे बारशाला गेला अन बाराव्याला आला. Lok Sabha निवडणूक पहिला टप्पा, 5 मतदारसंघात दुपारी 3 पर्यंत 44.12% मतदान. गडचिरोलीत सर्वाधिक तर नागपूर पिछाडीवर. राज्यात पहिल्या टप्प्यात जवळपास 57% मतदान. मतदानाची टक्केवारी 5 वाजेपर्यंत. नागपूर 47.91%, चंद्रपूर 55.91%, रामटेक 52.38%, भंडारा 64.95% तर गडचिरोली 64%. त्यांना वाटलं 50 खोके वाटून जसे खासदार आमदार पळवले तसं महाराष्ट्र जिंकून येतो, पण महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. तुम्ही तसा महाराष्ट्र विकत घेऊ शकत नाही. शिर्डीतील सभेत आदित्य ठाकरे यांची सरकारवर टीका. 400 पारचा नारा देत गांधीनगरमधून शहांनी भरला अर्ज. माझा शब्द म्हणजे गॅरंटी. बायकोला गॅरंटी दिली की आपण दोघं एकत्र राहू. मोदींनी सुद्धा गॅरंटी दिली, त्यांनी पाळली का? वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची मोदींवर खोचक टीका. साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ ही भाजपची स्थिती होणार आहे. ज्यांनी दिली त्यांची साथ त्यांचाच केला त्यांनी घात. आदित्य ठाकरे यांची भाजपवर टीका. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.